आधी महाविकास आघाडीला साथ आणि आता त्यांच्याच विरोधात उमेदवार. ऐन निवडणुकांच्या तोंडावर प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं फक्त महाविकास आघाडीच नाही तर सगळ्यांचीच धडधड वाढवली आहे. mahayuti आणि महाविकास आघाडीतही जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असताना वंचितचा मात्र उमेदवार देण्याचा धडाका सुरूच आहे. वंचितनं आतापर्यंत उमेदवारांच्या पाच याद्या जाहीर केल्या आणि या पाच याद्यात वंचितचं यंदा मुस्लिम कार्ड सोबतच मराठा कार्ड पण पाहायला मिळालं. पण वंचितची मुस्लिम अधिक मराठा खेळी यशस्वी होणार का? वंचितच्या या खेळीचा धोका कुणाला जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता मूळ विषयाकडे वळण्याआधी गेल्या निवडणुकांवेळी काय झालं होतं त्यावर एकदा नजर टाकू. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांवेळी vanchit आणि एम I am ची अनोखी युती पाहायला मिळाली होती. प्रकाश आंबेडकर आणि एम I एमच्या या युतीनं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत साठ टक्के मतं घेतली होती. छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्या रूपानं या युतीचा एकमेव खासदार निवडून आला. असं असलं तरी अनेक जागांवर वंचितचे उमेदवार तिसऱ्या स्थानी राहिले. त्यांनी लाखभर मतं घेतली आणि त्याचा फटका हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना बसला होता. एम I एमला सोबत घेतल्यानं वंचितच्या उमेदवारांना मुस्लिम मतही मिळाली, त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीला नुकसान सहन करावं लागलं. पण लोकसभा निवडणुकीनंतर vanchit आणि एम I एमची ही युती तुटली. आता ही झाली दोन हजार एकोणीसची परिस्थिती. आता दोन हजार चोवीस मध्ये प्रकाश आंबेडकर गेल्या वेळची मुस्लिम मतं तर आपल्याकडे ठेवतातच, पण सोबत यंदा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना साथ घालून ते मराठा मतही आपल्या बाजूने वळवण्याच्या प्रयत्नात आहेत. वंचितचे सर्वे सर्वा प्रकाश आंबेडकर यांनी यंदा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाला सोबत घेण्याचा प्रयत्न केला. काही दिवसांपूर्वी आंबेडकरांनी जरांगेंच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती. त्यांच्याशी सामाजिक युती असल्याचं आंबेडकर म्हणाले होते. इतकंच नाही पण राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पेटलेला असताना त्यांनी ओबीसींना न दुखावता मराठा समाजाला ही साथ घातली होती. मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या जरांगेंना समाजासाठी त्यांनी राजकारणात येण्याचा सल्लाही दिला होता. यातून प्रकाश आंबेडकर मराठा मतही आपल्या बाजूने वळवू पाहतात का अशी चर्चा रंगली. कारण नुकतंच प्रकाश आंबेडकरांनी चंद्रपूर इथं पत्रकार परिषदेत बोलताना जरांगेंच्या बाजूने असणाऱ्या मराठा मतांची आकडेवारीच सांगून टाकली. आंबेडकर म्हणाले की मराठा समाजातील गरीब मराठा समाज हा जरांगे पाटील यांना स्वतःचा मार्गदर्शक मानतो. तीस टक्के मतदार हा जरांगे पाटील म्हणतील तसं मतदान करणार आहे. आता प्रकाश आंबेडकरांची जरांगेबाबतची भूमिका ही या तीस टक्के मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी आहे का असा प्रश्न आहे. आणि समजा ही मतं नाहीच मिळाली तरी आंबेडकर यंदा अनेक ठिकाणी मुस्लिम आणि मराठा मतांची मोठ बांधत असल्याचं चित्र आहे. कारण यंदा मुस्लिम सोबतच मराठा फॅक्टरही सोबत घेण्याचं वंचितचे प्रयत्न दिसतात. सध्या प्रकाश आंबेडकरांनी एकला चलो रेचा नारा दिलाय. त्यांनी आतापर्यंत आपल्या पाच उमेदवार याद्या जाहीर केल्यात आणि पाच यादीतल्या दहा ते बारा जागांवर त्यांनी मराठा आणि मुस्लिम उमेदवारांना संधी दिली आहे. त्या त्या मतदारसंघातली समाजाची ताकद बघून वंचितनं आपले शिलेदार मैदानात उतरवलेत. आता हेच उदाहरण घ्या, बीडमधून वंचितनं अशोक हिंगे पाटील या कुणबी मराठा उमेदवाराला तिकीट दिलंय.
बीड लोकसभा मतदारसंघात कायम ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष राहिलाय. इथं mahayuti च्या pankaja munde आणि mahavikas aghadiच्या बजरंग सोनवणे यांना टफ देण्यासाठी vanchitनं इथं मराठा कार्ड टाकलं. या मतदारसंघात जरांगेंचाही प्रभाव आहे, त्यामुळे इथं vanchitला फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरात vanchitनं जलीलांविरोधात मुस्लिम कार्ड खेळलं आणि अफसर खान यांना उमेदवारी जाहीर केली. जलीलांना टफ देण्यासाठी त्यांनी इथं मुस्लिम कार्ड खेळलं. बीड आणि छत्रपती संभाजीनगर प्रमाणे दक्षिण मध्य मुंबई, पुणे, रायगड इथं vanchitचा मराठा मुस्लिम फॅक्टर हा गेम चेंजर ठरू शकतो. आता गेल्या लोकसभा निवडणुकीत मिळालेली मुस्लिमांची मतं निसटू नयेत यासाठी आंबेडकर मुस्लिम उमेदवारांना संधी देतात. अब्दुल हसन खान यांना मुंबई उत्तर मध्यमधून दिलेली उमेदवारी मागे घेत त्यांनी दक्षिण मध्य मुंबईतून त्यांना उमेदवारी दिली. कारण होतं बहुजन समाजाच्या मतांची संख्या. पण vanchitच्या या सगळ्या खेळीचा फटका कुणाला बसू शकतो असा इथं प्रश्न आहे. आता बघा, शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन बडे पक्ष फुटल्यानंतर राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीची ताकद ही आता दोन गटात विभागली गेली आहे. भाजप शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची mahayuti, तर काँग्रेस ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत थेट लढत असणार आहे. भाजपचा परंपरागत मतदार हा ओबीसी आहे, त्यात अजित पवार आणि एकनाथ शिंदे ही mahayutit असल्यानं त्यांच्या मराठा मतांचा फायदा हा mahayutila होऊ शकतो. तर मुस्लिम समाज हा कायम काँग्रेसचा मतदार राहिला आणि मराठा समाज हा पवार ठाकरेंचा असं राजकीय जाणकार नेहमी सांगतात. यावरून vanchitच्या या खेळीनं mahayutiच्या मराठा मतांना तर mahavikas aghadiच्या मुस्लिम मतांना फटका बसू शकतो. पण गेल्या वेळच्या परिस्थितीचा इथं आधार घेतला तर vanchitच्या उमेदवारांचा जास्त फटका हा mahavikas aghadila बसू शकतो. आता vanchit आणि mahavikas aghadiची बोलणी फिसकटल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी एकला चलोरेचा नारा दिला. त्यानंतरही ते सातत्यानं mahavikas aghadiवर टीका करताना दिसतात. नुकतंच त्यांनी mahavikas aghadiनं अद्यापपर्यंत एकही मुस्लिमाला उमेदवारी दिलेली नाही. mahavikas aghadi भाजपप्रमाणेच मुस्लिमांकडे दुर्लक्ष करत असेल तर मग भाजप आणि mahavikas aghadiमध्ये फरक काय असा सवाल त्यांनी केला. mahavikas aghadila मुस्लिम मतं हवी आहेत पण मुस्लिम उमेदवार नको असंही आंबेडकर म्हणाले. एकूणच काय तर आंबेडकरांचा mahavikas aghadi विरोधातला सूर पाहिला तर vanchitच्या उमेदवारांचा फटका हा mahavikas aghadila जास्त बसू शकतो. पण तुम्हाला काय वाटतं, vanchitच्या मुस्लिम मराठा मतांचा फटका कुणाला बसणार, mahayuti की mahavikas aghadi? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.